पेणमध्ये भ्रष्ट माणसांना जनता तडीपार करणार, अति तिथे माती होणार, आता अधर्म नष्ट होऊन धर्माचं राज्य येणार. शिशिर धारकर यांचा भाजप आमदार रवींद्र पाटील आणि विरोधकांवर हल्लाबोल. लाव रे तो व्हिडीओ म्हणत शिशिर धारकर यांनी विरोधकांची केली पोलखोल. रायगडच्या पेण नगरपालिका निवडणुकीत काटेकी टक्कर पाहायला मिळतेय. जनतेला बदल हवा असून परिवर्तन घडवून आणण्यासाठी यंदा जनतेने ही निवडणूक हातात घेतली आहे. अति तिथे माती होणार असून यंदा परिवर्तन अटळ असल्याचा विश्वास आम्ही पेणकर विकास आघाडीच्या सभेत नेत्यांनी आणि उमेदवारांनी व्यक्त केलाय. यावेळी शिशिर धारकर यांनी लाव रे तो व्हिडीओ म्हणत अनेक प्रकारचे व्हिडीओ दाखवून विरोधकांच्या निकृष्ट कामांची, कृतीची पोलखोल देखील केली आहे. पेण नगरपालिकेत यंदा आम्ही पेणकर विकास आघाडी विरुद्ध भाजप अशी लढत होत असून भाजपचे आमदार रवींद्र पाटील यांच्या सुनबाई प्रीतम पाटील विरुद्ध रिया धारकर यांच्यात प्रमुख लढत होतीये. पेणमधील महात्मा गांधी चौकात आम्ही पेणकर विकास आघाडीची दमदार सभा पार पडली. या सभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, शेकापचे ॲडव्होकेट रोशन पाटील यांनी देखील आक्रमक आणि दमदार भाषणातून जनतेला परिवर्तन घडवून आणण्याचं आवाहन केलं. या सभेला प्रचंड मोठी गर्दी पाहायला मिळाली. माजी नगराध्यक्ष तथा आम्ही पेणकर विकास आघाडीचे अध्यक्ष शिशिर धारकर यांनी भाजपचे आमदार रवींद्र पाटील यांच्यावर रोष व्यक्त करत पेणमधील सुज्ञ जनता आम्हाला स्वीकारून अधर्म नष्ट करून धर्माचं राज्य आणण्यासाठी आम्हाला मदत करणार आणि भ्रष्ट माणसांना पेणमधून आपल्याला तडीपार करायचं आहे असं म्हणत त्यांनी विरोधकांवर घणाघात केला. आम्ही पेणकर सगळे एक आहोत आणि यंदाच्या निवडणुकीत आम्ही पेणचा सर्वांगीण आणि जनतेला अपेक्षित विकास करणार असून इथल्या भ्रष्ट लोकांना तडीपार करणार असल्याचं म्हणत त्यांनी आमदार रवींद्र पाटील यांच्यासह विरोधकांना टोला लगावलाय. धम्मशील सावंतसह न्यूज ब्युरो, रायगड.
हे माझीच मंडळी आहे तो लक्षात घ्या. सगळे आम्ही एक आहोत. फक्त समोरच्या बंगलेवाल्यांना काहीतरी वेगळं करायला नको. आम्ही सगळे एक आहोत आणि एका विचाराचे आहोत. फक्त आणि फक्त पेणचा विकास आणि भ्रष्ट लोकांना तडीपार, बस, दुसरं काही नाही. जनतेने फक्त ह्या वेळेला बदल करावा एवढीच विनंती. Thank you.
दादा, काय सांगाल, आपल्याला विश्वास आहे की यावेळेस परिवर्तन होईल? कसा जनतेतून प्रतिसाद आहे आपण ज्यावेळेस जा, जनतेमध्ये जात आहे?
हे बघा, आपण प्रयत्न करायचे असतात, बाकी श्रीची इच्छा. माझा विश्वास आहे धर्माचं राज्य इकडे येणार, अधर्म नष्ट होणार, हा इतिहास सांगतो तुम्हाला, नियती सांगते तुम्हाला. एकदा जास्ती झालं, जिकडे अति तिकडे माती झाल्याशिवाय राहत नाही. नियतीतनं कोणीही वाचू शकत नाही आणि तेही वाचणार नाही, एवढाच विश्वास आहे माझा.
आप- आपण अनेक व्हिडिओ या ठिकाणी लावलेत आणि व्हिडिओच्या माध्यमातून जे वास्तव आहे पेण शहराचं ते आपण दाखवलं. कशा पद्धतीचं हे सर्व जनतेला या ठिकाणी अ, पटणार आहे का, काय सांगाल?
ह्याचा फीडबॅक तुम्ही द्यायचा मला, मी काय बोलू? मी जनतेच्या मनामध्ये काय आहे हे दोन तारखेला बटन दाबून आणि निकालाच्या वेळेला दिसणार आहे. पण पेणच्या जनतेशी, अहो आमचा जन्म आणि कर्मभूमी हीच आहे हो. आमच्या पूर्वजांपासून अठराशे साठ ला सुद्धा धारकरच होते नगराध्यक्ष. लोकमान्य टिळक पेणला जेव्हा आले, रथात बसले होते, त्यांच्या बरोबर सुद्धा धारकरच रथामध्ये बसले होते. पण कोणावरती गरा गोर गरिबावरती अन्याय कधी होऊन नाही दिला. या अशा गोष्टी कधी पेणमध्ये झाल्या नाहीत हो. या गोष्टीसाठीच मी दोन हजार एकवीस ला परत आलो, फक्त आणि फक्त नगरपालिकेसाठी. जे चाललंय हे बघवत नाही हो, आपलं आहे हो, हे पेण आहे ना, माझं मी कुटुंब समजतो. मी फक्त बोलण्यासाठी बोलत नाहीये, माझं कुटुंब समजतो. आणि तुम्हाला आता माहिती असेल की मी हल्ली मुंबईला नसतो, कारण वर्सोवाला जायला लागतो फार वेळ. माझं काम सगळं असतं त्या पोर्ट साईडला, आणि अटल सेतू झाल्यामुळे आपण ट्रॅफिक मध्ये सुद्धा दीड तासात जातो आणि कोविडमध्ये ऑनलाईन काम करण्याची सवय झाली आहे. मग बंगला आहे, कुठं फ्लॅटमध्ये जाऊन राहायचं? आपल्या लोकांमध्ये राहतो ना आपण. आपलं जन्म मरण इकडंच आहे, सगळं आहे इकडंच, आणि लोकांसाठी आपल्याला झटायचं, दुसरं काही नाही.
साहेब, आपण जो एम डी प्रकरणाचा आरोप केला आहे.
मी काय म्हणतो, ह्याची चौकशी जास्ती करून पत्रकारांकडे असेल त्यांची माहिती तुम्ही का ना मला देत? सगळ्यांना माहिती असतं, पण हे बाहेर का आणत गेलं नाही? आठ दिवस का भूमिगत गेले? मग कुठला अधिकारी पेणमध्ये ला जन्मालेला अधिकाऱ्याच्या मार्फत ही व्यवस्था केली, मी बोलू शकत नाही. ती माहिती पाहिजे तर आहे. आणि सगळं जे कागदपत्र कोर्ट दरबारी आहे, न्यायप्रविष्ट असल्यामुळे मी काय बोलणार त्याच्यावर? मी फक्त काय चाललंय, काय प्रवृत्तीला आपण आम्ही आम्ही समोर जातोय, उद्या पेण शहरातल्या लोकांचं काय होणार आहे, त्यांच्या भवितव्याचं काय, याचा विचार करण्याची खरोखर वेळ आलेली आहे.
ताई, काय सांगाल, प्रचाराची टोलेजंग सभा झालेली आहे आणि या ठिकाणी जनतेमध्ये देखील आपण प्रचार प्रसारासाठी जाता, कसा प्रतिसाद आहे, पाठिंबा कसा लागतोय?
नमस्कार. अ, आम्ही पेणकर विकास आघाडीची मी नगराध्यक्षपदाची उमेदवार रिया राहुल धारकर. अ, माझी निशाणी रिक्षा. अ, तर मी जनतेला आवाहन करेन प्रथमतः की आपण निशाणीचं माझा नंबर एक नंबरला उमेदवारी आहे, त्याला अ, बटन दाबून तुम्ही मला प्रचंड मताने विजयी करा. आणि अ, जसं तुम्ही सांगितलं, विचारलं की अ, जसा अ, काय प्र हे आहे ह्या सभेचा, तर आता शि शिशिरदादा धारकर यांनी तर सर्व गोष्टी इथे उघड केलेल्याच आहेत की त्यावर मला काय भाष्य करायचं नाहीये. पण मी एवढं सांगेन की जनतेमध्ये अ, ते तर आता त्यांनी सगळ्यांसमोर उघड केलेलं आहे. फक्त जनतेमध्ये फिरताना मला त्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि मी अ, त्यांच्या सेवेसाठी आता इथे अ, पेणमध्ये अ, सहभागी म्हणजे ते अ, कार्य करतात.
कोणत्या कोणते कोणत्या समस्या घेऊन यंदा निवडणुकीत उतरलात आणि पेणकरांसाठी कोणते विजन आहे?
प्रथम प्रथमतः म्हणजे समस्या म्हणजे पाण्याची समस्या आहे. स्वच्छ पाणी अ, हेच अ, सगळेजण बोलतात. रस्ते, गटारं साफ नाहीये, साफसफाई नाही. आता मी पण फिरताना मला दिसतंय सगळ्या त्या समस्या, म्हणजे मग लोक पण तेवढे फेस करतायतच आहेत. तर अ, त्या समस्या सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि अ, जेव्हा मी दोन हजार एक ते दोन हजार सहा आणि नंतर दोन हजार सहा ते सात या कालावधीमध्ये मी पेण नगराची नगराध्यक्ष असताना ह्या सगळ्या समस्या मी अ, सोडवण्याचा प्रयत्न केला होता. तर अ, मी फक्त लोकांना एवढंच आवाहन करेन जनतेला की अ, आपण अ, रिक्षाचे बटन दाबून मला विजयी करा.